वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करणजी गायकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय जिल्हाध्यक्ष पवन भाऊ पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय अविनाशजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्य, या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. सिन्नर तालुका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रवीण जाधव, नाशिक जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा उर्मिलाताई गायकवाड, महासचिव प्रतिभा पानपाटे, सुरेखा लोखंडे, उषा पगारे, विश्वनाथजी भालेराव, विल्यमजी शिंदे, विशाल पठारे, सतीश भाऊ साबळे हे सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, छावा संघटनेचेही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. विशेष म्हणजे आजचा जो दौरा आहे हा दौरा पांगरीमध्ये शेवट का केलेला आहे. आज करण गायकर साहेबांनी पूर्ण त्यांची यादी होती आणि शेवटचं ठिकाण पांगरी ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी छोटेखानी आपला एक मेळावा सभा आयोजित केलेली आहे. आदरणीय सर्वांचे लाडके आणि संपूर्ण भारताला ज्यांच्या भारताचे डोळे ज्यांच्याकडे निरीक्षण करून बघतायत असे आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सर्व जे वंचित घटक आहेत, एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य, आदिवासी आघाडी महाराष्ट्र राज्य संघटना आणि मुस्लिम आघाडी महाराष्ट्र संघटना राज्य, हे सर्वजण वंचित बहुजन आघाडीला आणि करण गायकर साहेबांना पाठिंबा देणार आहेत आणि या पाठिंब्यासाठी देखील ते सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. म्हणून आपला जो खासदार असेल नाशिक जिल्ह्याचा आणि महाराष्ट्रामधून जेही वंचित बहुजन आघाडीचे जेवढेही उमेदवार उभे असतील तेवढेही उमेदवार निवडून आणण्याचा जो संकल्प आज आपण केलेला आहे, गावागावातून घराघरातून आज सर्व ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडे मतदानाचा ओघ हा वाढलेला आहे. कारण आतापर्यंत जेही खासदार आणि आमदार आपल्याकडे झालेले आहेत आणि त्यांच्याकडनं जी आपल्याला कामाची अपेक्षा होती ती अपेक्षा आपली पूर्ण झालेली नाही आणि ती अपेक्षा भंग झाल्यामुळे आपल्याला वंचित बहुजन आघाडीकडे जाणं गरजेचं आहे. म्हणून आमच्या गावची जी आज समस्या आहे पांगरी गावची, उद्या करण भाऊ खासदार होणार आहे आणि त्यांच्यापर्यंत आपण ही समस्या घेऊन जाणार आहोत. आमच्या गावाला 20 रुपये लिटर पाण्याची बॉटल मिळते आणि या गावामध्ये 25 रुपये लिटर दूध जात आहे. सर्व शेतकरी या ठिकाणी खूप परेशान आहे आणि सांगायचं काय, डेरे यांच्या भाव ठरवणारे यांचे आणि मरतोय फक्त शेतकरी. आणि एवढा कमी भावामध्ये आज या ठिकाणी पूर्ण सिन्नर तालुक्यामध्ये पांगरी गाव एक असं आहे की या ठिकाणी दुधाचं उत्पादन जास्त आहे आणि प्यायला पाणी कमी आहे. म्हणून साहेबांना एवढीच विनंती आहे, तसं प्रकाश आंबेडकर साहेब या ठिकाणी, करणजी गायकर साहेब, पवनभाऊ पवार साहेब आणि आपल्याला जो सर्वात मोठा जो सपोर्ट केलेला आहे तो सपोर्ट म्हणजे आपले छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विलासभाऊ पांगारकर यांच्यामुळे आज आपण या ठिकाणी आजच आपला विजय असा आपण निश्चित धरूया. कारण महाराष्ट्राभरामध्ये छावा संघटना काही कमी संघटना नाहीये आणि पाठीमागच्या पंचवार्षिकला जे वंचित बहुजन आघाडीने जी 2 नंबरची जागा मिळवली होती त्या जागेमध्ये जे मराठा समाजाचं जे गरीब मराठा आहे, जे आरक्षणासाठी आज आपले तळमळत आहे, या मराठा समाजाचं जर याच्यामध्ये इक्वल झालं आणि ते मतदान जर याच्यामध्ये पडलं तर मी नक्की सांगतो भावांनो, आपला उमेदवार दिल्लीला खासदार होऊन जाणार हे निश्चित आहे. या ठिकाणी मी जास्त वेळ माईक घेणं आणि बोलणं हे काही योग्य नाही. उमेदवार या ठिकाणी भरपूर आहे, पण या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचं एक छोटेखानी या ठिकाणी स्वागत करणार आहोत, म्हणून त्या स्वागताचा आपण स्वीकार करावा. माझ्याकडे काय कोणत्या प्रकारची यादी नाहीये आणि कोणाचं नाव वगैरे चुकून राहिलं असेल तर कोणी रागा रुसू नये. स्वागत करायचं हे आमचं काम आहे, तुम्ही स्वीकारायचं आहे. आणि या ठिकाणी प्रथम
हा जे आपल्याला पाठिंबा देणार आहे ना आदिवासी सत्कार घ्या पहिले पहिले त्यांचे, मग त्यांचाही करू, त्यांचा सत्कार घ्या. आम्ही गावच्या वतीनं दोघांचे करतील.
जे एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याचे कार्यकर्ते उपस्थित आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांनी जाहीर पाठिंबा जाहीर करायचा आहे. एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी या ठिकाणी समोर येऊन त्यांचा जो जाहीर पाठिंबा आहे, जाधव साहेब.
सर्व महापुरुषांना वंदन करतो आणि या ठिकाणी मित्रांनो, मी अनिल जाधव, वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडी म्हणून एक संघटना आहे, जे बाळासाहेब आंबेडकरांसोबत राहून मी चालवतो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जो काही आदिवासी समाज आहे त्या समाजाचं नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी मला दिलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचे जे काही कार्यकर्ते आहेत, रामनाथ भाऊ बोर्डे असतील, या चंद्रकांत रोकडे असतील, अशोक भाऊ नाईक साहेब असतील, या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मला बोलवलं आणि अनिल भाऊ की या ठिकाणी आपल्याला वंचित बहुजन आघाडी आणि छावा संघटनेचे जे काही उमेदवार आहेत करण भाऊ गायकर यांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला यावं लागेल. आणि म्हणून मी शिर्डी लोकसभेमधून या ठिकाणी आलेलो आहे. या उमेदवाराबद्दल मी थोडी माहिती घेतली तर या ठिकाणी गायकर साहेब जे आहेत हे लढाऊ कार्यकर्ते आहेत. ग्राउंड लेवलला त्यांनी काम केलेलं आहे. मोर्चे काढून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरवणारा हा कार्यकर्ता आहे. आणि त्याच्यामुळं सोन्याचे चमचे घेऊन जे काय जन्माला येते आणि आपल्यावर थोपवले जातात त्या प्रकारचे हे उमेदवार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणचे जे काही मतदार बंधू भगिनी असेल त्यांना विनंती करतो की मित्रांनो, या ठिकाणी अशा उमेदवारांना, अशा कार्यकर्त्यांना निवडून दिलं पाहिजे. या ठिकाणी जमेची बाजू अशी आहे की या ठिकाणी जे काही नेते म्हणून राजकीय पक्षांनी पाळलेले तितूर आहे. आमच्या आदिवासी समाजामध्ये आम्ही जर शिकारीला गेलो तर आम्हाला जर तितराची तितूर या पक्षाची शिकार करायची असेल तर आम्ही एक तितूर पाळतो आणि त्या तित्राला या ठिकाणी प्रशिक्षण देऊन जर आम्हाला इतर तित्रांची शिकार करायची असेल तर आम्ही तो पाळायला तितूर या ठिकाणी रानात घेऊन जातो आणि त्या ठिकाणी जाळं लावून देतो आणि त्या जाळ्याभोवती दाणे टाकतो की जेणेकरून तो तितूर वरडायला लागला तर त्याच्या समाजाला वाटतं की अरे आपल्या समाजाचा माणूस या ठिकाणी आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी काहीतरी खायला आणलेलं आहे आणि आपल्याला खायला बोलवत आहे. परंतु ज्यावेळेस ते इतर तितूर त्या ठिकाणी जातात तर त्या ठिकाणी त्या जाळ्यात गुंतले जातात आणि जाळ्यात गुंतल्यानंतर आमचा आदिवासीचा माणूस, भिलाचा माणूस ते तितूर आल्यानंतर त्यांची मान मुरगळतो, त्यांना मारून टाकतो, भाजी करून खातो. आणि ज्यानंतर तो जो पाळलेला तितूर आहे त्या पाळलेला तित्राला पुन्हा पिंजऱ्यात ठेवून या ठिकाणी त्याला त्याचं आवडीचं गोड गोड जे काही धान्य असेल त्याला खायला घालतो. अशीच परिस्थिती आपल्या समाजामध्ये सुद्धा आहे. प्रत्येक एक आदिवासीचा तितूर पाळला जातो, एक या ठिकाणी दलिताचा पाळला जातो, गरीब मराठ्यांचा पाळला जातो. सर्व समाजाचे काही तितूर आहेत, हे तितूर भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीमध्ये आहे. आता इलेक्शन चालू झालेलं आहे, हे तित्र बरोबरच आपल्या आपल्या गल्लीतले लोक सोडून देते. आमच्या आदिवासी समाजाला म्हणते अरे आपल्याला भाजपला मतदान करायचंय, कोणी म्हणून काँग्रेसला मतदान करायचंय. माझ्या समाजाला मी विनंती करत अशा चित्रांना आज ओळखला पाहिजे.
काल शिर्डीमध्ये या ठिकाणी एक घटना घडली का आमच्या आदिवासी समाजातला एक मोठा माणूस आहे लीडर, त्यांनी वाकचौरे साहेबांना पाठिंबा दिला, तर त्यांची सगळी टीम, जिल्हा अध्यक्ष असेल, सगळी तालुक्याची टीम असेल, त्यांनी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांना पाठिंबा दिला. आमच्या दलित समाजामध्ये सुद्धा एक पुढारी आहे, तो बी एका उमेदवारीसाठी या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये एक उमेदवारी मिळावी म्हणून या ठिकाणी प्रयत्न करतो, त्याला एकही उमेदवारी दिली नाही तरी त्या ठिकाणी समाधानी आहे. आणि म्हणून आज जो काही दलित समाजाची माणसं सुद्धा आहे, हे सर्वजण या ठिकाणी
आदरणीय रमेश आप्पा पांगरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
दलित समाजाचे काही सर्व कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आता वंचित बहुजन आघाडी सोबत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला विनंती करायची आहे की मित्रांनो, आज बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस आहे आणि आज या वाढदिवसाला गिफ्ट म्हणून मला वाटतं या सिन्नरकरांनी बाळासाहेबांना या ठिकाणी गायकर साहेबांना निवडून आणून त्यांना उमेदवारी ही निवडून आलेली खासदारकी त्यांना द्यावी आणि या ठिकाणी सिन्नरकरांचं कल्याण करून घ्यावं. मित्रांनो, आज माझ्यासारखा आदिवासीचा कार्यकर्ता असेल हा काय या ठिकाणी बोलतो? आम्हाला पुढे दरवाजे आहेत का? मला या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांनी एवढ्या मोठ्या स्टेजवर बोलायला संधी दिली असती का? या ठिकाणी माझ्या आदिवासी बांधवांना सुद्धा मी विनंती करतो, मित्रांनो, भविष्यामध्ये राजकीय सत्ता मिळवण्यासाठी आपल्याला वंचित बहुजन आघाडीचं दार हे फार महत्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला शासनकर्ते जमात बनायची आहे, परंतु ती शासनकर्ते जमात बनायची जर असेल तर आम्हाला एक नेता लागेल, एक पक्ष लागेल आणि तो पक्ष आज बाळासाहेबांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तयार झालेला आहे. मित्रांनो, आज मी या ठिकाणी रोकडे साहेब असतील, आमचे नाईक साहेब असतील, त्यांना सांगितलं.